नमस्कार मी पंजाब डक आज आहे सात मे दोन हजार पंचवीस मी आलेले आहे हरिद्वार या ठिकाणी आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे राज्यात आता म्हणजे खूप दिवस झालं म्हणजे राज्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस चालू आहे दररोज भाग बदलत चालू आहे तर आज आज सात आणि आठ तारखेला म्हणजे आठ नऊ तारखेला आता ते अवकळी पोहचा कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून हा न्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणी चालू आहे हळद काढणी चालू आहे भुईमुख काढणं चालू आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करा अकरा मे पर्यंत तुम्ही तुमचा भुईमुग असेल कांदा असेल काढून झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये काय झालं की परत मान्सून पूर्व पाऊस बारा मे पासून ते सतरा मे पर्यंत बारा मे ते सतरा मे दरम्यान जोराचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण असणार आहे विजाचं प्रमाण असणार आहे गारपीट देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लाखायचा तो पाऊस सांगायचा झाला तर मध्ये जास्त पच्च म्हणजे आता हा जसा उत्तर महाराष्ट्राकडे विदर्भात मराठवाड्याकडे पाऊस पडला तो जास्त म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली बीड कडाष्टी त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पुणे जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर त्याच्यानंतर बीड जिल्हा तसे म्हणजे कोकणात ह्या भागात जरा जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातमध्ये तो पाऊस जास्त आहे तर मग दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे सांगायचं झालं तर आणखी परत सांगतो की त्या जिल्ह्यात जरा जास्त सुरपुरात नांदेड हिंगोली परभणी बीड लातूर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर कोल्हापूर राधानगरी कर्नाटककडे तर खूपच राहणार म्हणून हे देखील असं त्याच्यानंतर विदर्भात बी असणारे पूर्व विदर्भात बी असणार आहे यवतमाळ नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अकोला बुलढाणा वाशिम या भागाकडे देखील असणार आहे जळगाव जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक या भागाकडे देखील असणार आहे पण काय झालं नेमकं आता कांदा काय होणार आहे बारा तारखेपासून राज्यामध्ये म्हणजे आता सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणं झाकणं चालू आहे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती आहे तुम्ही काय करा अकरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा चाळीमध्ये ऊ घालण्याची तयारी ठेवा कारण की राज्यात बारा मे ते आ, बारा मे ते सतरा मेच्या दरम्यान अवकाळीचं संकट आहे म्हणून हे लक्ष आणि परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी मान्सून काय असतो अंदामान भेटावा एकोणीस हो मे कधी वीस मे कधी एकेसला येतो तर यावेळेस वेळी अगोदरच मान्सून आंदामान येणार आहे म्हणून हे सगळ्यासाठी आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जास्त